महाजनांवर गंभीर आरोप होत असल्यामुळे संत विरुद्ध त्वरित कार्यवाही करावी असे मी आपल्याकडे जातोय माझ्या समोर हा फोटो आहे तुम्ही खाली महाराष्ट्र विधान परिषद ट्वेंटी नाईनच्या अंतर्गत मी काही विषय आपल्यासमोर मांडला मांडलो मुंबई येथे एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये झालेल्या बामस्फोट प्रकरणातील आरोपी दाऊद इब्राहिम याच्या नातेवाईकांना सन दोन हजार सतरामध्ये नाशिक येथे झालेल्या लग्न समारंभात राज्यातील तत्कालीन पालकमंत्री व सध्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्यासह एक राजकीय पक्षाचे काही आमदार पदाधिकारी हजर असणे त्याप्रमाणे एका पक्षाच्या बऱ्याचशा नगरसेवकांची उपस्थिती लावणे तसे गिरीश महाजन यांच्यावर देशद्रोही दाऊद अबराईचा हस्तक सलीम कुत्ता याच्याशी संबंध असल्यामुळे या प्रकरणाची एसआयटीच्या माध्यमातून चौकशी करण्यात यावी अशी लोकप्रतिनिधी केलेले असले गिरीश महाजनावर गंभीर आरोप होत असल्यामुळे संत विरुद्ध त्वरित कार्यवाही करावी अशी मी आपल्याकडे जातो माझ्या समोर हा फोटो आहे तुम्ही खाली सुद्धा हे खाली हे नाईन मध्ये काही नाव नव्हतं कुठल्या मंत्र्यांचं त्यांनी एकूण जनहितासाठी दिलेले तुम्ही नाव घेण्यापेक्षा तुम्ही उल्लेख करा फोटो वगैरे दाखवा सर तुम्ही शासकीय प्रतिनिधी अशांत बसा त्यांना पूर्ण करू द्या त्यांचं पूर्ण होऊ द्या ना खर्चे देशद्रोही तुम्ही का आधी ओरडता बरोबर संबंध आहे संबंध असल्यामुळे मी म्हणत नाही असा आरोप आहे टू एटी नाईन मध्ये नाव त्यांनी बडगुजरचं घेतलं नाही गिरीश महाजनाचं बोला चला एका त्यांनी नाव घेतलं नाही म्हणून बोला मला सुधाकर बडगुजरांचं नाव घेता आलं गिरीश महाजनांचं नाव घेताना का मिरच्या लागलंय तुम्ही कोण तुम्ही कोणाचीच नाव घेऊ नका अध्यक्ष महोदय या ठिकाणी दोन हजार सतरा मध्ये हा विवाह सोहळा डोम मध्ये विवाह झाला या लग्नामध्ये पालकमंत्री आणि अन्य आमदार त्या ठिकाणी उपस्थित होते त्या एसीपी राजू भुजबळ सोमनाथ तांबे मधुकर कड वीस ते पंचवीस पोलीस अधिकारी व अनेक भाजपचे नगरसेवक हजर होते सदर प्रकरणात आरोप झाल्यानंतर मीडियावर रात ते आल्यावर तात्पुरत्या चौकशीसाठी सदर प्रकरण उजेडात येऊ नये म्हणून चौकशीला बगल देण्यासाठी शेरे खतिफ इसामुन खतीफ याच्या नावाने रातोरात नवीन लग्न पत्रिका केली माहिती खतिफ यांच्या आमंत्रामुळे लग्नाला गेलो होतो अशी बाजू मांडली अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे की खाली माननीय मंत्री महोदयांनी मुख्यमंत्री महोदयांनीची गंभीर दखल घेतली ठीक आहे या ठिकाणी माझी विनंती आहे की याची एसआयटी चौकशी करा मी कशी आता ना सरकारने तुमच्या माध्यमातून सरकारचा टी चौकशी करा जसं त्या सुधाकरांवर कर ता ताबडतोब कारवाई करण्याचे तुम्ही हे केले तसे यामध्ये जे काही दोषी असतील देशद्रोही देश द्रोही आहे जे जे काही ज्या ठिकाणी लग्नाचा समारंभ झाला या बाम बाब स्फोटामधल्या आरोपीशी जर संबंध असतील तर त्यांच्यावर कार्यवाही साधी मागणी आहे आणि जर एखादा राज्याचा मंत्री त्या ठिकाणी उपस्थित असेल आणि त्याचा फोटो या ठिकाणी जर या ठिकाणी प्रकाशित होत असेल तर आरोप झाल्यानंतर या मंत्र्याने मंत्रिमंडळात राहणं कितपत उचित आहे आरोप झालाय फक्त म्हणून अध्यक्ष सभापती महोदय या ठिकाणी तातडीने सरकारने याची चौकशी करावी त्याच्यावर कार्यवाही व्हावी आता लपून चालणार नाही आणि संरक्षण देऊन चालणार नाही सभापती महोदय या ठिकाणी नाही तर वॉशिंग मशीन आहे त्याच्यामध्ये स्वच्छ धुवून लोक बाहेर येईल आपल्याला काढून टाकलेले आहे आणि कोणाचीच नावं घ्यायची नाही आमछोटाशी संबंधित असलेल्या या प्रकरणाची एसआयटीच्या माध्यमात चौकशी आता मान्य केलेली आहे खाली तशी या ठिकाणी करावी काय झालं मला सत्य बाहेर यावं मार्च खालचं पण सत्य बाहेर यावं आणि जनतेला जर समजावं की देशाद्रह्यांबरोबर बसल्या कसे आरोपींबरोबर बसल्या कसे एक मंत्री कसा बसू हो शकतो त्या ठिकाणी सगळे पोलीस अधिकारी कसे येऊ हो शकतात ह्यांच्या विरुद्ध काय कार्यवाही होत नाही नुसता आरोप झाल्यामुळे दुसऱ्या कार्यवाही होते सुधाकर बडगुजरांवर नुसता आरोप केला आणि त्याच्यावर कार्यवाही आकसापुटी त्याच्यावर एसीबीची कारवाई आणि मग या संदर्भाचा प्रत्यक्ष पुरावे हा फोटो आहे या फोटो मध्ये सगळे दिसत आहे हा फोटो चॅनेलवर कोणी दाखवू नका आता लोक चौकशी चालू आहे तोपर्यंत तुम्ही कसं करता चौकशी मान्य कुठे गेली अजून तातडीने चौकशी करावी त्यांनी तातडीने राजीनामा द्यावा पुण्यासाठी सरकार नामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका